प्रभावी भाषण कला साधना आणि आविष्कार. भाग पहिला. मोठ्या वक्त्यांचे अनुभव हा वक्तृत्वाचा गुरू. व्यक्तीच्या जीवनात अनुभव हाच फार मोठा गुरु आहे. मोठे होण्यासाठी, सक्षम होण्यासाठी गुरुचे, मोठ्या लोकांच्या अनुभवाचे अनुकरण केल्यास आपण कमी कालावधीमध्ये यशाच्या शिखराची वाटचाल करतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अनुभवी व्यक्त्यांचे अनुकरण करून अनुभवाची शिदोरी परिपक्व झाल्याशिवाय राहत नाही, म्हणून म्हटलं जातं, वाचाल तर वाचाल. वक्तृत्वाची मोठी परंपरा आपल्या देशात पूर्वंपार चालत आलेली आहे. अगदी वेदांत, उपनिषदात, त्याचबरोबर आगमांमध्ये सुद्धा वक्तृत्व कलेचा उल्लेख केलेला आढळतो. भारतीय संस्कृतीमध्ये मौखिक भाषण कला एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमणित होताना आढळते. आता हेच पहा, सीतेने लग्न झाल्यानंतर स्त्री असते पतीची अर्धांगिनी, मनात, जनात आणि वनातही. मी आपल्याबरोबर येणार वनात, असे ठामपणे सांगितले. स्वतःचे स्वतंत्र अबाधित राखणारी तीच पहिली मुक्तिवादी स्त्री सीता हाही वाकचातुर्याचा उत्तम दाखला आहे. हनुमानाची रामावरील भक्ती, श्रद्धा व्यक्त करण्याचे भावानुभावाच्या वाकचातुर्याचं सुंदर हे उदाहरण आहे. श्रीरामाने पिता राजा दशरथासाठी केलेला युक्तिवाद हा श्रीमाम श्रीरामाला वनवासात पाठवण्यास अगदी यशस्वी ठरतो. सारथ्य रूपात कृष्णाने अर्जुनाला दिलेला उपदेश ही आजही गीतेच्या माध्यमातून जीवनतत्व सांगणारी अगदी वक्तृत्व कलेची सुंदर उदाहरणे आहेत. राजा अकबर, चतुर बिरबल यांच्यातील वाकचातुर्यामध्ये नेहमी बिरबल सरस ठरला. तसेच संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत रोहिदास, संत रामदास, संत जनाबाई, संत बहिणाबाई, संत तुकडोजी, संत गाडगेबाबा, संत आनंदऋषीजी यांनी अंधश्रद्धा, कर्मकांडाला विरोध करण्यासाठी कीर्तने, प्रवचने, व्याख्याने देऊन जनजागृती केलेली आपल्याला आढळते. हेही मौखिक परंपरेतून आलेली कृतिशील विचारवंतांचे विचार वक्तृत्व कलेला पोषक ठरतात. तसेच कीर्तन, प्रवचन, व्याख्याने याचबरोबर वासुदेव, गोंधळी, तमासगीर या साऱ्यांच्या वक्तृत्व कलेतील कला मौखिक परंपरेने वृद्धिंगत झालेल्या आपणास आढळतात. हे झाले मोठ्यांचे अनुभव. आपण भाषणाला प्रथम उभा राहिलो की उभं राहिल्यानंतर आपली छाती धडधडायला लाग छातीत ते ठोके वाढतात, आवाज कापरा येतो, मळमळायला लागतं, ततपप होतं, एक शब्द पुन्हा पुन्हा येतो, बोलताना पोटात गोळा येतो, साऱ्या अंगाला घाम फुटतो, डोकंच चालत नाही आणि डोळ्यांना अंधारी आल्यासारखं होतं. बाप रे, हे काम माझ्या आवाक्याबाहेरचं आहे असं वाटायला लागतं.
भाषण करताना कोणी हसलं तर मन संशयाचं भूत होऊन जातं. या साऱ्या गोष्टी होत असतील तरी तुम्ही बोलतच राहा. जो कृती करतो तोच चुकतो आणि जो चुकतो तोच शिकतो. चुकणे हा आपला अधिकार आहे. भाषण करताना विसरणं, एका शब्दाची पुनरावृत्ती होणं, मध्येच आवंढा गिळणं ही सामान्य बाब आहे. कोणालाही प्रथम भाषण करताना हा अनुभव येतच असतो. मी पुन्हा केव्हाच भाषण करणार नाही भीती वाटते. हा विचार म्हणजे तुमची हार आहे, हा पराजय आहे. या पराजयाला जिंकण्यासाठी त्यांच्या गळ्यातलं ताईत अर्थात हार बनण्यासाठी धनिक्षेपाकडे उभे राहून आपले मुद्दे मांडणे म्हणजे वरील दिलेल्या अपयशाच्या अनेक पायऱ्यांवर मात करून यशाच्या शिखराकडे वाटचाल करणे, भाषणकला प्राप्त करण्याचा प्रयत्न करणे होय. शतेषु जायते शूरः सहस्रेषु पंडितः वक्ता सहस्रेषु दाता भवति वा न वा. या संस्कृत वचनात वक्त्याची श्रेष्ठता सांगितली की शेकड्यात एखादा शूरवीर जन्माला येतो, हजारात एखादा पंडित असतो, मात्र वक्ता फक्त दहा हजारात एक निर्माण होत असतो, हे लक्षात असू द्या. आपणाला एखाद्या व्यक्तीचे विचार ऐकतच राहावे वाटतात, त्याच्या रसाळ वाणीचा आनंद घेत राहावा असं वाटतो. असे जेव्हा श्रोत्यास वाटते तेव्हा खऱ्या अर्थानं ती वक्त्याची यशस्वीतेची पावती असते बरं. वाणीच्या सामर्थ्यावर अनेकांनी सामाजिक परिवर्तनाच्या दृष्टीने लाख मोलाचे कार्य केलेले आपल्याला आढळते. मग हे महत्त्वाचं परंतु लक्षात ठेवण्याजोगं आहे बरं वक्ता होण्यासाठी. हे आपण पुढील भागामध्ये पाहूयात. धन्यवाद.